नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत तवा कसा क्लीन करायचा. तर पहिल्यांदा तवा बघून घ्या तुम्ही किती खराब झालेला आहे, म्हणजे डाग बघा त्याच्यावरती किती पडलेत. आणि नंतर हा तवा बघून घ्या, एकदम चकाचक असा झाला आहे. आता हा केला तरी नेमका कसा ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, हा आहे जर्मनचा तवा, जो की बरेच दिवस झालं वापरत नसल्यामुळे आणि वापरून ठेवल्यामुळे हा खराब झाला आहे. ह्याच्यावरती मी चपाती आणि भाकरीसुद्धा केल्यामुळे डागसुद्धा पडलेत बघा इथे. जर आपण रोजच्या रोज व्यवस्थित तवा क्लीन करून ठेवला, म्हणजेच की घासून ठेवला, तर इतकासा खराब होत नाही. रोजची घाई गडबड असल्यामुळे, वेळ कमी असल्यामुळे असा आपला तवा खराब होतो. मग हा नेमका तवा कसा साफ करायचा ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण काय करायचं आहे, गॅस चालू करून हा तवा गॅसवरती ठेवायचा आहे. तवा आपला तापला का बघायचा. तवा आपला चांगला तापला की इथं बघा तुम्हाला धूर निघत असताना दिसत असेल. मग आपली घरातली जी साखर आहे, चहा आपण जी बनवतो ती साखर, ती आपल्याला साधारण 1-2 चमचे इतकी ह्याच्यावरती भुरभुरायची. सुरुवातीला बघा मी चमच्याने अशा प्रकारे भुरभुरून घेतली, ह्याच्यातनं धूर बघा. आणि नंतर हाताने घेऊन मी जिथं जिथं आपली साखर पडली नाही ना तिथं तिथं अशा प्रकारे घालत आहे बघा इथे. कडेने म्हणजे जिथे इथं डाग वाटतात का नाही तिथे तिथे आपल्याला ही साखर ना अशा प्रकारे भुरभुरून घ्यायची. इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, ह्याच्यामुळे आपल्या तव्याचे जे डाग आहेत ना ते निघतात आणि आपला तवा ना छान असा होतो. तर इथं काळा कुट असा तवा झालेला आता तुम्हाला दिसत असेल. आता ह्याच्यावरती आपल्याला काय घालायचं आहे ते म्हणजे बेकिंग सोडा. जो भज्यासाठी आपण सोडा वापरतो बघा, तोच सोडा आपल्याला साधारण 1 ते 2 चम्मच इतका घालायचा आहे. तर इथं बघू शकता मी कशा प्रकारे घालते, सगळीकडं आपल्याला अशा प्रकारे घालायचं आहे. आता हे चांगलं फेसाळलेलं आहे, बघू शकता इथे मस्तपैकी असं. आणि मग आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि मग इथं आपण अर्धा लिंबू चाकूला मी अशा प्रकारे लावलेला आहे आणि मग ह्याच्यावरती घासून घ्यायचा आहे, म्हणजे जे डाग आहेत ना ते निघून जातात. तुम्हाला असे छान फायदेशीर असे व्हिडिओ पाहण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथं बघा आपल्याला लिंबू घेऊन अशा प्रकारे घासतच राहायचं आहे. तर इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, तर हे आता खूप काळं तुम्हाला दिसत असेल पण ते निघून जातं, ह्याच्यात काहीच आपलं घाबरण्यासारखं नाही आहे. तर इथं बघा मी पकडीने असा तवा धरलाय, म्हणजे तो तवा हलत होता ना म्हणून पकडीने धरून अशा प्रकारे आपल्याला ना घासून घ्यायचा आहे लिंबू. तर एक लिंबू वापरणार आहे. सुरुवातीला अर्धा लिंबू मी पूर्ण त्यातला रस जाऊसपर्यंत घासला आणि नंतर अर्धा जेवढा होता तो सुद्धा घासला, म्हणजे एक लिंबूचा वापर केलेला आहे. आणि गॅस मात्र आपण सोडा टाकल्यानंतर हे मिश्रण फेसाळलं बघा तेव्हाच गॅस बंद केलेला आहे. तर तरीसुद्धा आपला तवा गरम आहे म्हणून इथं मी पकडीन धरला आहे आणि जे वरती आपलं काळं कुट्टं झालेलं होतं ना ते आता मी चाकूने अशा प्रकारे काढलेलं आहे. आता तवा आपल्याला गॅसवरून खाली उतरून घ्यायचा आहे आणि मग अशा प्रकारे खरडून घ्यायचा आहे. तर बघा जे वरचं वरचं जे घाण आहे ना ते कसं निघतंय बघा, त्याच्यासोबत आपल्या तव्याचे जे काळे डाग आहेत ना ते सुद्धा हे निघत आहेत. इथं बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल.
बघा इथे तुम्हाला अगोदर तवा किती काळा कुट्ट झालेला दिसत होता आणि आता बघा जसं आपण चाकूने घासेल का नाही तस तसं हे निघून जातं. जी पहिली घाण निघाली ती बाजूला काढून टाकायची आणि नंतर सुद्धा आपल्याला होता होईल तसं असं चाकूनीच हे घासत राहायचं आहे. म्हणजे जे वरचं आहे ना ते खरडून खरडून निघतं. बघा इथे पावडर तुम्हाला उडताना दिसत असेल. तर जे आपले खाल्ले तव्याला डाग असतात ना ते सुद्धा निघतात ह्याच्यामुळे. तर त्यामुळे आपल्याला हे तवा गॅसवरती ठेवून ही प्रोसेस करायची आहे, म्हणजे जास्त आपल्या ह्या तव्याला घासायला लागत नाही. नंतर इथं खाली बघा तुम्हाला इथं तुकडे तुकडे दिसत असेल. आपल्या तव्याच्या कडेने बघा जास्तचा असा थर आला होता का नाही तो निघालेला आहे आणि ते थराचं आहे इथे. तर ते पहिल्यांदा मी तवा आता क्लीन करून घेते, म्हणजे आपण तवा धुवून घेऊयात पहिल्यांदा. तर पाणी बघा किती काळं कुट्ट असं निघालेलं आहे आणि तवा बघा आपला किती काळा कुट्ट आहे. तर हा तवा आपल्याला पांढरा शुभ्र करायचा आहे. आता आपल्याला लागणार आहे हे ब्लेड पान आणि त्यांनी आपल्याला असं खरडत राहायचं आहे बघा ह्या पद्धतीने. जसं आपण ब्लेड पान खरडू ना तसं तसं आता आपले हे काळे जेवढे डाग आहेत ना ते निघणार आहेत. तर तुम्हाला इथं थोडंफार व्हिडिओमध्ये दिसतच असेल, जसं मी खरडत जाईल तसं तसं तिथली जागा पांढरी होत गेलेली आहे. आणि तुम्हाला वाटेल की अशाने तव्याला क्रॅक जातात, पण शेवटी आपण घासतो त्यावेळेस ह्या क्रॅक एक लेवल होतो, म्हणजे एक लेवल तवा होतो. हा फक्त वरले जे थर काळपटपणा आहे तेच निघतं. तर तुम्हाला वाटायला नको की क्रॅक जातात का, पण तुम्ही शेवटी व्हिडिओमध्ये बघा आपल्या तव्याला क्रॅक जातात का, म्हणजेच की ज्या रेषा रेषा जातात ते जातात का, शेवटी तुम्ही बघा. नंतर बघा आतमध्ये जे आपले काळे डाग आहेत ते सुद्धा आपल्याला अशा प्रकारे ब्लेड पाणी क्लीन करून घ्यायचे आहेत, म्हणजेच की घासून घ्यायचे आहेत. जसं आपण घासत जाणार तसतसे हे काळे डाग निघणार. तर आता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल मी कशा प्रकारे घासते. तर मी एकदा घासून हा तवा ना स्वच्छ पाण्याखाली धुवून घेतलेला आहे. आता बघा म्हणजे ना आपल्याला जिथे जिथे डाग आहेत ते दिसतात. अगोदर कसा काळा झालता ना तवा, मग ते दिसत नव्हते नेमके कुठे डाग आहेत, म्हणून मी एकदा पाण्याखालनं धुवून घेतला आणि पुन्हा ब्लेड या अशा प्रकारे घासायला सुरुवात केली. म्हणजे जिथे ते डाग दिसतात ना आपल्याला तिथे तिथे आपल्याला घासत जायचं ह्या पद्धतीने, म्हणजे आपले डाग निघतात. नंतर आता आपल्याला काय वापरायचं आहे बघा, तो म्हणजे हा तवा घासायचा दगड. हा तुम्हाला बाजार जिथे भरतो तिथे भेटेल किंवा काता तार साबणवाला येतो बघा दारावरती विकायला, त्यांच्याकडे सुद्धा असे दगड असतात, एकदम स्वस्तामध्ये असतात बघा. कोणाला माहीत असले तर मला नक्की कमेंट करून सांगा. पण इथं आमच्या इथं बांधकाम सुरू आहे तर तिथे दगड होता, मग तो मी छोटा दगड आणलेला आहे आणि त्यांनी तवा घासत आहे. ह्यानी आपला तवा पांढरा शुभ्र होतो, डाग तव्याचे सगळे निघतात, जिथं जिथे घासल तिथे डाग निघते. हल्ली बघा भिंती उभारण्यासाठी हा मोठ्या मोठ्या सिमेंटच्या विटा वापरतात बघा. पहिले आपल्या चॉकलेट कलरच्या छोट्या विटा असायच्या, पण आता मोठ्या सिमेंटच्या विटा आलेल्या आहेत. मग त्या मार्केटमध्ये पण छोटे छोटे तुकडे भांडी घासण्यासाठी असतात, असे साबण जसे आपले असते का नाही तसे चौकोनी आकारामध्ये हे सिमेंटचे तुकडे भेटतात तुम्हाला, सहज विकत भेटतील किंवा 10 किंवा 20 रुपयालाच एकदम स्वस्तमध्ये भेटतील.
तर इथं बघा मी बांधकाम चालू होतं आमच्याजवळ, तर तिथला मी तुकडा आणला आणि त्यांनी तवा घासत आहे. तर बघा तुम्हाला इथे समोर रिझल्ट दिसतच आहे. जसजसं मी घासत जाईल तसतसा तवा आपला छान एकदम पांढरा शुभ्र निघतो. अजूनपर्यंत आपण साबण जरासुद्धा वापरलेलं नाही किंवा भांड्याचं लिक्विड वगैरे असलं काहीच वापरलेलं नाही. तर हा आता एकदा या सिमेंट विटने घासून घेतलेला आहे. आता आपण हा धुवून सुद्धा घेऊयात. तर इथं धुतल्यानंतर सुद्धा बघा तव्याला भरपूर असे डाग आहेत, जे की आपण भाकरी वगैरे केल्यानंतर पडतात बघा, तर त्याचे खूप असे डाग आहेत हे. आता आपल्याला हे डाग सुद्धा काढायचे जेवढे राहिलेले ते आता कसे बघा. पुन्हा आता आपल्याला तव्यावरती घालायचं आहे बेकिंग सोडा, म्हणजेच की खाण्याचा सोडा किंवा मिठा सोडा सुद्धा म्हणतात. सोडा घालायचा आहे आणि मग हे आपल्याकडे तार काथ्या किंवा कुठलाही काथा तुमच्याकडे असेल त्याने अशा प्रकारे घासून घ्यायचं. तिथं जिथं तुम्हाला डाग जास्त दिसत का नाही तिथे जास्त घासायचं आहे, म्हणजे ते डाग निघले जातात. तर मी पहिल्यांदा एका साईडनंच अशा प्रकारे काढत गेले, म्हणजे कडाला ना जास्त जास्त डाग आहेत ते पहिल्यांदा काढत गेले, नंतर शेवटी मग आतमध्ये काढत आहे. म्हणजे एक साईड एक साईड आपल्याला करत जायचे क्लीन. तर बघा पुन्हा घासून झाल्यानंतर जिथं आतमध्ये डाग वाटतात का नाही तिथं पुन्हा मी असं ब्लेड घेतलं आणि पुन्हा खरडून काढत आहे. म्हणजे आपले थोडे थोडे छोटे छोटे जे डाग पडलेले आहेत, जे जास्तीचे डार्क असे आहेत ते सुद्धा आपल्याला खरडून घ्यायचे आहेत. मग ब्लेडने पुन्हा निघले जातात ते. तर बघा इथे तुम्हाला काळपटपणा त्याचा दिसत असेल, ते डाग आपले कसे निघालेले आहेत असा बघा. तुम्हाला इथेच 80% तवा आपला क्लीन झालेला दिसत असेल, पण थोडे थोडे जे डाग राहिले ते सुद्धा आपण काढणार आहोत. अगदी पांढरा शुभ्र असा आपण तवा करणार आहोत. आता पुन्हा एकदा मी ह्या घासणीने घासून घेतला आणि स्वच्छ असा धुवून घेतला. आता आपल्याला बघा काय वापरायचे, ती म्हणजे काळी साबण. तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये मागितला तरीसुद्धा भेटेल, मार्केटमध्ये म्हणजे बाजार जिथे भरतो तिथे गेलात तर तिथे सुद्धा ही साबण भेटेल. तर ही साबण जवळजवळ एक छोटी आहे ती 2 रुपयाला का काय भेटते वाटते. पण ह्या साबणाने जर्मनची भांडी ही एकदम चकाचक निघतात. तुम्ही टोपा असू द्या, कडे असू द्या, एकदम मस्त निघतात. किंवा असा जर्मनचा तवा. तर इथं तव्याला मी थोडीशी साबण लावून घेतली. तारेचा काळा काथ्या असतो का नाही त्यांनी इथं मी घासून घेत आहे. तुम्ही गोलवाळा काळेचा तारा काथ्या असतो त्यांनी जर घासला तर त्यांनी आपल्या तव्याला क्रॅक क्रॅक जातात, ते पूर्णपणे आपल्याला स्पष्ट दिसतात. त्याच्यामुळे इथं मी हा स्मूथवाला काळ्या तार घेतलेली आहे. तर त्यांनी एकदा स्वच्छ असा तवा घासलेला आहे. बघा तुम्हाला इथे दिसत असेल एकदम चकाचक आपला तवा असा निघालेला आहे. तर ह्या काळ्या साबणाने कसलेही डाग जरी पडले असतील ना तर सहज निघले जातात आणि पांढरे शुभ्र चकाकतात भांडी. त्यामुळे काळी साबण आणि हा काळा तारच वापरायचा, म्हणजे आपल्या भांड्याला क्रॅकसुद्धा जात नाहीत. आता शेवटी आपण काळा साबण वापरल्यानंतर आपल्याला वापरायचे साधी आपण जी नॉर्मल साबण वापरतो ती, कारण का काळा साबण वापरल्यानंतर थोडीशी आपली भांडी ही तेलकट होतात, म्हणून आपल्याला इथे डिशवॉशर किंवा कुठली तुम्ही भांड्याची साबण वापरतात ती वापरून तवा एकदा घासून घ्यायचा आहे. फक्त इथे मी हात फिरवूनच घेत आहे.
आणि बघू शकता पांढरा शुभ्र असा आपला तवा झालेला आहे. शेवटी आता लास्टला आपण हा धुवून घेणार आहोत. जर तुम्हाला रोज रोज तवा घासण्यासाठी वेळ भेटत नसेल, जॉबवर जात असाल किंवा सकाळची घाई गडबड असते, मग अशा वेळेस तुम्ही एकदाच असा तवा हा क्लीन करू शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू आपण अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.